जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. उद्धव ठाकरे यांच्याकडे आता इन्कमिंग सुरू झालेलं आहे. जे अनेक महिन्यांपूर्वी शिंदे गटात असो वा भाजपामध्ये जे गेले आहेत त्यांना आता पश्चातापाशिवाय तिकडे काही मिळत नाही. शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी निधी तर काही जणांना दिला, मात्र काही जणांना काहीच मिळालं नाही आणि आता त्यांना उद्धव ठाकरे यांची त्यांच्या पक्षाची आठवण यायला लागली आहे. म्हणूनच हे नेते आता उद्धव ठाकरेंना म्हणत आहेत की आमची चूक झाली साहेब, आम्हाला पुन्हा पक्षात घ्या, पुन्हा मातोश्रीचा आधार द्या, असे हे नेते आता उद्धव ठाकरे यांच्या मागे लागलेले आहेत. नेमके ते कोणते नेते आहेत आणि नेमकं काय घडलेलं आहे हे आपण सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की नेमकं काय झालेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जेव्हापासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले आहेत तेव्हापासून अनेक मोठ्या शहरात जसं की नाशिक, पुणे, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, छत्रपती संभाजीनगर जिल्हा तसेच इतर अनेक ठिकाणी राजकीय समीकरणे बदलण्याची नांदी येत आहे. अनेक ज्या छोट्या मोठ्या निवडणुका झाल्या त्यामध्ये ठाकरेंचा विजय झालेला आपण बघितलं. जे सहकार निवडणूक असेल किंवा इतर कृषी उत्पन्न बाजार समितीची, त्यामध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंच्या ज्या काही शिलेदारांनी चमत्कार करून दाखवला आहे. असंच काहीसं आता यापुढे सुद्धा घडणार याची चुणूक अनेक नेत्यांना लागलेली आहे. त्यामध्येच आता हे नेते पुन्हा आपलं जे काही राजकीय अस्तित्व वाचवण्यासाठी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्यासोबत जायला पाहिजे असं त्यांना वाटत आहे. मुंबईत तर जेव्हापासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तेव्हापासून मराठी माणूस हा त्यांच्याच मागे असणार, त्यांच्यासोबत असणार अशी सर्वांना चाहूल लागताच जे शिंदे गटात तिकिटासाठी निधीसाठी गेलेले अनेक नगरसेवक हे सुद्धा आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याशिवाय पर्याय नाही आणि निवडून यायचं असेल तर दोघांच्या शिवाय, दोघांच्या कार्यकर्त्यांशिवाय तसेच दोघांच्या ज्या काही रणनीतीशिवाय आपण निवडून येऊ शकत नाही असं त्यांना समजलं आहे. त्यामुळेच आता शिंदेसोबत जाऊन काहीच फायदा नाही, शिंदे हे भाजपाचं प्याद आहे अशी त्यांना जी काही चाहूल लागल्याने आता राज्याच्या राजकारणात असेल किंवा मुंबईच्या राजकारणात अनेक चित्र बदलताना दिसत आहेत. हे दोन बडे नेते आता उद्धव ठाकरेंच्या सोबत यायला तयार आहेत, परंतु उद्धव ठाकरे त्यांना घेण्याच्या मनस्थितीत दिसत नाहीत. कारण ज्यांनी ज्यावेळी गद्दारी केली, पक्ष संघर्षात असताना निधीसाठी असेल, तिकिटासाठी असेल, पैशासाठी जे अमिषांना बळी पडले त्यांना आता घेऊन फायदा नाही असं त्यांचं म्हणणं आहे. कारण निष्ठावंताला, एखाद्या गरीब निष्ठावंताला तिकीट दिलं तर चालेल, त्यामध्ये पराभूत झाला तरी चालेल, परंतु गद्दारांना तिकीट देऊ नये असं अनेक नेत्यांचं, शिवसैनिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे त्यांना पक्षात घेताना 100 वेळा विचार करतील अशी सध्या तरी स्थिती आहे. परंतु जे काही इन्कमिंग सुरू आहे आणि निवडणुका बघता पुढे काय होईल याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे.
त्यामध्येच आता एक रायगडमधील महत्त्वाचे नेते असलेले जे शिंदे गटात गेल्या 1 ते 2 वर्षापूर्वी गेले होते, त्यांना आता पश्चाताप करण्याची वेळ आलेली आहे. ते नेते म्हणजे संतोष शिंदे यांनी उपजिल्हा प्रमुखपदी अनेक वर्ष काम केलं होतं, परंतु जेव्हा शिंदेंची सत्ता आली त्यावेळी ते शिंदेंच्या आमिषाला बळी पडून जिकडे बाळासाहेबांचे विचार, दिघेसाहेबांचे विचार आहेत असं त्यांचं म्हणणं होतं, म्हणून त्यांनी प्रवेश केला होता. मात्र त्यांचा गेल्या 6 ते 7 महिन्यामध्ये असा हिरमोड झाला की त्यांना पुन्हा उद्धव ठाकरेंची आठवण यायला लागली आणि खरी शिवसेना ही उद्धव ठाकरे यांचीच आहे. आम्ही त्या सत्तेला भुललो, त्यामुळेच आता आमची चूकच झालेली आहे. राजकीय जगतात कधी काय घडेल हे सांगता येत नाही. आज मित्र असलेले उद्या शत्रू होतात आणि कालचे प्रतिस्पर्धी पुन्हा एकत्र येतात. अशीच एक राजकीय उलथापालथ महाराष्ट्रात दिसू लागली आहे. शिंदे गटातील माजी निष्ठावंत नेता समजले जाणारे उपजिल्हा प्रमुख पदी अनेक वर्ष काम केलेले शिंदे यांनी अखेर उद्धव ठाकरे यांच्यासमोर कबुली दिली. उद्धव साहेब, आमची चूक झाली, आम्हाला पुन्हा पक्षात घ्या. ही केवळ एक वाक्य नव्हे तर एका कार्यकर्त्याचा आत्मग्लानीचा आवाज आहे. शिंदे गटात गेल्यानंतर मिळालेलं सत्तेचं चमकदार आकर्षण आता संपुष्टात आलेलं दिसत आहे. सत्ता मिळवण्यासाठी गेलेले अनेक कार्यकर्ते आता उघडपणे मान्य करत आहेत की त्यांचा निर्णय अतिशय चुकीचा होता. शिंदे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं, आम्ही उद्धव साहेबांना सोडून गेलो कारण आम्हाला वाटलं की शिंदे गट मराठी आणि शिवसेनेचं भविष्य आहे. पण काही दिवसातच लक्षात आलं की सगळं हे सत्तेसाठी शिंदेंनी चालवलेला पोरखेळ आहे. कार्यकर्त्यांचा सन्मान असो किंवा शिवसेनेचे विचार, बाळासाहेबांचा वारसा, हे शिंदे गटाकडे काहीच उरलेलं नाही. जसं वरून दिसतं तसं आतमध्ये काहीही नाही. सर्व सत्तेसाठी खेळ चालू आहे. त्यांच्या या वक्तव्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. शिंदे गटात अंतर्गत नाराजी असल्याचे संकेत बऱ्याच काळापासून होते, पण संतोष शिंदे यांनी ही थेट कबुली देऊन पत्रकार परिषदेत एकच हंगामा केला. हे मोठं पाऊल मानलं जात आहे. उद्धव ठाकरे यांनी सुद्धा यावर एक शांतपणे प्रतिक्रिया देत म्हटलं की चूक होणं हे माणसाचं काम आहे, पण चूक ओळखणं हे शहाणपणाचं सुद्धा लक्षण आहे. जे परत येऊ इच्छितात त्यांचं मनापासून स्वागत आहे. शिवसेना ही कुणाच्या मालकीची नाही, ती विचारांची सेना आहे. परंतु जे त्या काळात गेले त्यांच्याविषयी घ्यायचं की नाही हे माझे शिवसैनिक ठरवतील, असंही उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. दरम्यान राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या संभाव्य एकत्रीकरणाची चर्चा देखील या घडामोडींना अधिक वेग देत आहे. दोन्ही ठाकरे एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ होऊ शकते. अनेक राजकीय विश्लेषक म्हणत आहेत की राज आणि उद्धव एकत्र आले तर सत्तेचा खेळ पुन्हा उलटू शकतो. मराठी मतदार पुन्हा भावनिक पातळीवर ठाकरे कुटुंबासोबत उभा राहील आणि मुंबई असेल किंवा इतर जी काही मोठी शहरे आहेत त्यामध्ये ठाकरेंचं वर्चस्व सिद्ध होईल आणि ठाकरेंचाच भगवा फडकेल. संतोष शिंदे यांच्या पुनर्प्रवेशानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात नवीन ऊर्जा निर्माण झालेली आहे. मुंबई, ठाणे आणि मराठवाडा या भागामध्ये अनेक माजी शिवसैनिक आता परतण्याची तयारी करत आहेत, जे शिंदे गटाच्या वरच्या ज्या अंगाला भुलले होते ते आता मात्र सगळीकडे ही काही समोर आलेली गोष्ट आहे. त्यामुळे अनेक जण पुन्हा मातोश्रीवर पक्षप्रवेश करू इच्छितात. शिंदे गटात मात्र अस्वस्थता वाढली आहे, कारण एकेकाळी विश्वासू कार्यकर्ते आता परतण्याच्या रांगेत दिसत आहेत. काही आमदारांनी तर गोपनीयपणे ठाकरे गटाशी संपर्कही साधल्याची माहिती समोर येत आहे. या सगळ्या घडामोडींवर उद्धव ठाकरे यांनी फक्त एवढंच म्हटलं आहे की ज्यांनी घर सोडलं त्यांनी परत येण्यासाठी दारं सदैव उघडी आहेत, पण आता आम्ही पुन्हा फसणार नाही, विचारांवर उभे राहू. सत्ता येईल किंवा जाईल, पण बाळासाहेबांचा मार्ग आम्ही सोडणार नाही. राज ठाकरे यांच्याशी समन्वयाबाबत विचारल्यावर त्यांनी गूढ स्मित करत सांगितलं, महाराष्ट्रासाठी जे योग्य असेल तेच होईल. राज आणि उद्धव एकत्र आले तर महाराष्ट्रात पुन्हा सिंहगर्जना होईल हे सर्वांना माहीत आहे. त्यामुळे आता जे काही पक्षप्रवेश अनेक ठिकाणी बळजबरीने झाले होते, अनेकांना जी काही आमिष दिली होती त्यालासुद्धा बळी पडले होते, ते आता पुन्हा उद्धव ठाकरे यांच्यासोबत यायला तयार आहेत. परंतु उद्धव ठाकरे यांनी अजूनही त्यास हिरवा कंदील दिलेला नाही. त्यामुळे आता शिवसैनिक आणि जे स्थानिक नेते आहेत तेच ठरवतील की हे जे सोडून गेले होते त्यांना घ्यायचं का. शेवटी संतोष शिंदेसुद्धा म्हणाले, सत्ता मिळते पण आदर हरवतो. आम्ही आदरासाठी आलो आहे आणि उद्धवसाहेब यांच्या शिवसेनेत जो आदर मिळतो, जो मान सन्मान मिळतो तो कुठेही मिळत नाही. कारण शिंदे गटात गेल्यावर 2 ते 4 दिवस फक्त चमकुगिरीचे असतात, परंतु त्यानंतर कोणीही विचारत नाही असंही त्यांनी सांगितलं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असेच अनेक पश्चाताप केलेले नेते त्यांना उद्धव ठाकरे यांनी आपल्या पक्षात पुन्हा घ्यावं का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.